आणि स्पायनल कॉर्ड डॅमेज झाला. स्पायनल कॉर्ड डॅमेज झाल्यामुळे मागच्या अठ्ठावीस वर्षांपासून मी उभा राहू शकत नाही किंवा चालूही शकत नाही. अठ्ठावीस वर्ष झाले मी एका बेडवर झोपून आहे. तो मला म्हणाला की अगर मैं तुम्हारी जगह होता तो कभी जिंदा नहीं रहता, मैं सुसाइड कर लेता, तुम क्या करने वाले हो? मी त्याला एवढंच बोललो, मैं कल सुबह तुम्हें बताऊंगा. असं वाटायला लागलं की तेहतीस टक्के शरीर वरचं तर चालू आहे, खालचं निकामी असलं तरीसुद्धा. मग त्याचा वापर करून आपण काहीतरी करायला हवं. म्हणजे अपघातानंतर साधारणतः दीड वर्षांनंतर श्रीकृष्ण क्लासेस या क्लासला पाच रुपये फी घेऊन एका मुलीपासून सुरुवात झाली. आज माझा विचार जर केला तर माझं सहासष्ट टक्के शरीर हे पूर्णपणे निर्जीव पडलेलं आहे, फक्त तेहतीस टक्के शरीरच जिवंत आहे. परंतु तरी मी माझं उर तेहतीस टक्के शरीरासह माझं आयुष्य हंड्रेड पर्सेंट जोशपूर्ण जगतो आहे. नमस्कार, मी राहुल विंचूरकर. आज मी इथे आलो आहे माझ्या आयुष्याबद्दलच्या दोन टप्प्यांबद्दल बोलण्यासाठी. पहिला टप्पा आहे सहा नोव्हेंबर एकोणावीसशे नव्वद पूर्वीचा आणि दुसरा टप्पा आहे सहा नोव्हेंबर एकोणावीसशे नव्वदचा. कारण सहा नोव्हेंबर एकोणावीसशे नव्वद या दिवशी वयाच्या पंधराव्या वर्षी घरामागच्या एका इमारतीवरून पडून माझा अपघात झाला. त्या अपघातामध्ये माझ्या पाठीचे तीन मणके आणि स्पायनल कॉर्ड डॅमेज झाला. स्पायनल कॉर्ड डॅमेज झाल्यामुळे मागच्या अठ्ठावीस वर्षांपासून मी उभा राहू शकत नाही किंवा चालूही शकत नाही. अठ्ठावीस वर्ष झाले मी एका बेडवर झोपून आहे. तासांच्या हिशोबात विचार करायचा तर दीड लाख तासांपासून मी एका बेडवरच आहे. आता सर्वप्रथम मी माझ्या पूर्व आयुष्याबद्दल बोलतो. ज्या वेळेला अपघातापूर्वी माझे नुकतीच दहावीची परीक्षा दिलेली होती, रिझल्ट लागलेला होता. इतर सर्वसामान्य मुलांप्रमाणेच माझं आयुष्य होतं. काही स्वप्न होते, काही इच्छा होत्या, काही आकांक्षा होत्या. मला ऑटोमोबाईल्स इंजिनिअरिंग करायचं होतं आणि पाण्यावर चालणारी कार तयार करायची होती. पण घरची आर्थिक परिस्थिती अशी होती की एक वेळेला जेवणं पण मुश्किल होतं. त्यामुळे इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन मिळणं शक्य नव्हतं. आमच्या घरामागे एक तीन मजली इमारत होती. त्या तीन मजली इमारतीवर अर्धवट बांधकाम झालेली स्लॅब पडलेले होते. त्या स्लॅबवर जाऊन बसणं आणि घराच्या पाठीमागे दीड किलोमीटर असलेल्या मुंबई आग्रा हायवे या रोडवरच्या गाड्या बघणं हा माझा छंद होता. कारण मला ऑटोमोबाईल्स इंजिनिअरिंग करायचं होतं, पाण्यावर चालणारी गाडी तयार करायची होती. त्या काळामध्ये मारुती व्हॅन, ओमनी म्हणजे आणि मारुती कार या दोन गाड्या नवीनच मार्केटला आलेल्या होत्या. त्या बघणं मला खूप आवडायचं. असं असताना एक दिवस असाच मी बसलेलो होतो. अचानकपणे खा मला घरी जायची घाई झाली होती. पाय घसरला माझा, मी इमारतीवरून खाली पडलो. खाली पडल्यानंतर मी शुद्धीत होतो की बेशुद्ध ते मला आठवत नाही, पण जेव्हा डोळे उघडले लक्षात आलं की आपण खाली पडलेलो आहे. वॉचमनला हाक मारली, त्याला सांगितल्यानंतर वॉचमनने मला घरच्यांना बोलवलं. साधारणतः सव्वा दहाला ॲड माझा ॲक्सिडेंट झालेला. त्यानंतर अकरा साडे अकराला भरत केळकर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं.
दिवसभर माझ्या वेगवेगळ्या तपासण्या झाल्या, एक्सरे काढण्यात आले, ब्लड चेक केले. डॉक्टर भरत केळकर असतील, डॉक्टर श्रीराम उपाध्ये आणि शब्बीर इंदोरवाला या नाशिकमधले नामवंत तीनही डॉक्टरनी माझे चेकिंग केलं. कदाचित नाशिकमधली एवढी मोठ्या ॲक्सिडेंटची पहिलीच केस असावी. तपासणी झाल्यानंतर, चेकिंग झाल्यानंतर संध्याकाळची वेळ होती. माझ्या घरच्यांबरोबर डॉक्टर काहीतरी डिस्कशन करत होते. बरोबर एक मित्र होता, तो बाहेर सगळं ऐकून आला आणि माझ्याजवळ येऊन मला म्हणाला, राहुल बाहेर काय चाललं आहे तुला माहिती आहे का? डॉक्टर म्हणतायत की तू आयुष्यात कधीच चालू शकणार नाही, स्पायनल कॉर्ड डॅमेज झालेला आहे. नैसर्गिक गोष्टी म्हणजेच टॉयलेट, युरिन या गोष्टी तुला कळणार नाहीत, सगळ्या दुसऱ्यांकडून करून घ्याव्या लागतील, भूक लागलेली सुद्धा कळणार नाही. अशाच अवस्थेत तुला आयुष्यभर जगावं लागणार आहे. कदाचित दोन महिने, सहा महिने किंवा एक दोन वर्षे जगशील, जगणं हे तुझ्या विलपावरवर डिपेंड आहे असं डॉक्टर बोलले. हे बोलल्यानंतर तो ॲक्च्युली हिंदीत बोलत होता. तो मला म्हणाला की अगर मैं तुम्हारी जगह होता तो कभी जिंदा नहीं रहता, मैं सुसाइड कर लेता, तुम क्या करने वाले हो? मी त्याला एवढंच बोललो, मैं कल सुबह तुम्हें बताऊंगा. आणि रात्रभर मी विचार करत होतो की अशा परिस्थितीत आपल्याला काय करता येईल. नोकरी तर कधी आयुष्यात करायची नव्हतीच, बिझनेस करणार तर दहावी पास फक्त, ते हे ॲव्हरेज मार्क. मग बिझनेस कोणता करणार, बिझनेसची आयडिया नाही, कारण तो काळ असा होता की ज्या काळामध्ये कम्प्युटर, इंटरनेट, मोबाईल फोन या गोष्टी नव्हत्या ना आमच्या घरी टी व्ही होता, फक्त रेडिओ, या व्यतिरिक्त काहीच नाही. आत्ता आपल्याला यूट्यूबवर बऱ्याचशा बिझनेस आयडिया मिळतात, आता तिथे तशा बिझनेस आयडिया पण त्या काळात नव्हत्या. हॉस्पिटलमध्ये पहाटे पहाटे माझ्या आवडीचं गाणं अचानकपणे रेडिओवर ऐकलं मी, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. त्या ऐकल्यावर माहीत नाही माझ्या अंगात काय ताकद आली किंवा काय आलं. त्यानंतर अचानकपणे मला वाटलं की आपण एका जागी बेडवर झोपून छोट्या छोट्या मुलांना शिकवू शकतो. आज जो माझा क्लास एवढा खूप मोठा आहे नाशिक शहरामध्ये, एवढं काही मी मोठं करेल भव्य दिव्य असं वाटलं नव्हतं, कारण दहावी शिक्षण असल्यामुळे मला वाटलं की मी पहिली दुसरीच्याच मुलांना शिकवू शकेल फक्त. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये माझ्यावर ऑपरेशन करण्यात आलं, पाठीत स्टीलचे रॉड टाकले. जवळजवळ बावीस दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो. तेथून घरी आल्यानंतर माझी सहा महिने ते एक वर्ष कंडिशन अतिशय वाईट होती. एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळवण्यासाठी सुद्धा दुसऱ्यांची मदत घ्यावी लागायची. अक्षरशः जनावरांप्रमाणे मी ओरडायचो, कारण पाठीत खूप वेदना व्हायच्या. सरळ झोपून असल्यामुळे अगदी इथ छात खांद्यापासून ते तळपायापर्यंत पाठीला संपूर्ण सगळीकडे जखमा झालेल्या, बेडसोर्स झालेले, त्याच्यामधून रक्त गळायचं, पाणी यायचं. बेडसोर्समधून अक्षरशः दिवसभरातून तीन तीनदा ड्रेसिंग करून पण रक्त जे ड्रेसिंगचे पॅच होते ते पूर्णपणे रक्ताचे होऊन जायचे. त्या काळामध्ये डायजेशन नसल्यामुळे, हालचाल नसल्यामुळे खूप बारीक होऊन गेलो होतो, इतका की बेडवर फक्त एक हाडांचा सापळा दिसेल असं राहाय जायला होतं. त्याच काळात अनेक मित्र भेटायला यायचे. एक दिवस एक मित्र ऋषिकेश, त्याची आई पण मला भेटायला आली, बघायला आली. त्यांनी माझ्यासाठी एक पुस्तक वाचायला आणलं. त्याचं नाव होतं स्वामी विवेकानंदांचं तरुणांना आवाहन. ते पुस्तक वाचलं. लहानपणापासून वाचनाची खूप आवड असल्यामुळे मी एका दिवसात वाचून काढलं.
ते पुस्तक पूर्ण वाचल्यावर खूप मनात इच्छा उत्पन्न झाली की आपण पुस्तकं तरी वाचू. मग त्यांना सांगितलं, आणखीन काही मित्रांच्या पॅरेंट्सनी मला पुस्तकं आणून दिली. खूप पुस्तकं वाचायची सुरुवात केली. मोठा असेल तो दोन दिवसात, छोटा असेल तर एक दिवसात, अशी पुस्तकं वाचली. त्यातून काय आत्मचरित्र वाचले, चरित्र वाचले. त्यानंतर confidence वाढला. असं वाटायला लागलं की तेहतीस टक्के शरीर वरचं तर चालू आहे, खालचं निकामी असलं तरीसुद्धा. मग त्याचा वापर करून आपण काहीतरी करायला हवं. त्यावेळेला विचार करत असताना अचानकपणे आठवलं की आपल्या अपघाताच्या पहिल्या रात्री आपण विचार केला होता की क्लासच्या मुलांना शिकवू शकेल, छोट्या छोट्या मुलांना क्लास घेऊन. ओळखीच्या एक काकूंच्या एका मुला मुलीपासून मी क्लासला सुरुवात केली माझ्या वाढदिवसाच्या दिवशी सतरा जून एकोणावीसशे ब्याण्णव, म्हणजे अपघातानंतर साधारणतः दीड वर्षांनंतर. श्रीकृष्ण क्लासेस या क्लासला पाच रुपये फी घेऊन एका मुलीपासून सुरुवात झाली. तिला चांग तिला चांगले मार्क मिळाले. दोन तीन महिन्यातच माझे विद्यार्थी वाढायला लागले. हळूहळू पुढच्या पुढच्या वर्गाची मुलं येत गेली. परंतु पाचवी सातवीपर्यंतची मुलं आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की दहावीपर्यंत मराठी मीडियममधून शिक्षण आहे, इंग्रजी भाषेची गणिताची खूपच अडचण जाणवायला लागली. गणिताचा अभ्यास अगदी पाढेपाठ करण्यापासून मी स्वतः सुरुवात केला. मला जी फी मिळायची त्याच्यातून इंग्रजी भाषेची वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं आणली, त्यातून इंग्लिश भाषा शिकायला सुरुवात केली. उर उरलेला सगळा वेळ मी त्यासाठी दिला. असं करत करत confidence वाढत एकोणावीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला मी दहावीपर्यंतचे क्लासेस सुरू केले. त्यानंतर इंग्रजीचा अभ्यास तर करतच होतो. दोन हजार सालापासून मी मिरॅकल इंग्लिश स्पीकिंग कोर्स नावाचा नाशिक शहरामध्ये पहिला इंग्लिश स्पीकिंग कोर्स सुरू केला. त्यानंतर माझे काही मित्र जे होते ते कॉमर्स, आर्ट्स, सायन्स यांचा अभ्यास करत होते, कोणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होते. वाचनाची आवड असल्यामुळे मी त्यांची पुस्तकं आणून वाचायला लागलो, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळे. असं करता करता मग नंतर मी आर्ट्सचे सायकोलॉजी, इकॉनॉमिक्स, इंग्लिश हे तीन विषय शिकवायला सुरुवात केली. मराठीचं व्याकरण शिकवायला सुरुवात केली. कॉमर्सचे बिझनेस communication, बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन बी आणि इकॉनॉमिक्स हे सब्जेक्ट शिकवले. सायन्सचे अकरावी आणि बारावी, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी. त्याचप्रमाणे मी दहावी पास असल्यामुळे मला तर स्पर्धा परीक्षा देता येत नाही, पण स्पर्धा परीक्षांचा भरपूर अभ्यास झाल्यामुळे स्पर्धा परीक्षांबद्दल पण गायडन्स करायला सुरुवात केली. अशा प्रकारे आजपर्यंत मागच्या पंचवीस वर्षांमध्ये चार ते साडेचार हजार विद्यार्थ्यांना मी यशस्वी मार्गदर्शन केलेलं आहे. या जगात अशी अनेक लोकं आहेत की जी कोणीतरी जन्माला घातली म्हणून जन्माला येतात, आयुष्यभर काहीतरी कुठेतरी रडत रखडत जगत राहतात आणि मरून जातात. ना त्यांच्या कुटुंबियांकडून त्यांची दखल घेतली जाते, ना समाजाकडून त्यांची दखल घेतली पाहिजे जाते. तुम्हालाही असंच आयुष्य जगायचं आहे का? जर तुम्हाला तुमचं जगात स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं असेल तर त्यासाठी काहीतरी तर धडपड तुम्हाला करावीच लागेल.
आज माझा विचार जर केला तर माझं सहासष्ट टक्के शरीर हे पूर्णपणे निर्जीव पडलेलं आहे, फक्त तेहतीस टक्के शरीरच जिवंत आहे. परंतु तरी मी माझं उर तेहतीस टक्के शरीरासह माझं आयुष्य हंड्रेड पर्सेंट जोशपूर्ण जगतो आहे. तसंच तुम्ही जगावा अशी माझी अपेक्षा आहे. आजकालची तरुण पिढी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यांच्यावर खूप सारा वेळ वाया घालवते. खरं तर तुमचं आत्ताचं आयुष्य हे तुमचं आयुष्य, आत्ताचा जो तुमचा वेळ आहे तो आयुष्याला काहीतरी चांगलं वळण देण्याचा आहे, आयुष्याला काहीतरी चांगली दिशा देण्याचा आहे. तुम्हीच विचार करा, पैशांपेक्षाही वेळ खूप मौल्यवान आहे. जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स, तिने आपल्या आयुष्यातला वाया गेलेला एक मिनिट परत मिळवण्यासाठी सगळी संपत्ती द्यायचा विचार केला तरीसुद्धा त्यांना त्यांच्या आयुष्यातला वेळ मिळू शकत नाही. मग आपल्यासारखे लोक का वेळ वाया घालवतात? खरं तर तुम्ही तुमचं आयुष्य या क्षणाला खूप खूप चांगलं जगलं पाहिजे. पुढे भविष्याचा जर विचार केला तर खूप अवघड असणार आहे. एका नोकरीसाठी एक हजार कॅन्डिडेट असतील, त्यापैकी जो बेस्ट असेल तोच सिलेक्ट केला जाईल, नऊशे नव्याण्णव घरी बसतील. तुम्हाला असंच आयुष्य जगायचं असेल तर जगू शकता, पण जर तुम्हाला जगात स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं असेल तर काहीतरी तर करावं लागेल. टाइमपास सोडून आयुष्याला चांगल्या दिशा द्यावी लागेल. त्यासाठी विचार करा आणि चांगलं आयुष्य जगा. भगवद्गीतेत पण सांगितलेलं आहे की आपलं कर्म करत राहा, कर्म करत असताना फळाची अपेक्षा ठेवू नका, कारण चांगलं काम केलं तर चांगलं फळ नक्कीच मिळणार आहे. मी एवढं करत असताना अशा कंडिशनबद्दल अनेक लोकांना माझ्याबद्दल कळलं. त्यापैकी काही लोक म्हणजे डॉक्टर विकास आमटे आणि डॉक्टर प्रकाश आमटे. ते आता माझे खूप जवळचे मित्र आहेत असं म्हटलं तरी चालेल. नाशिकला आल्यानंतर मला भेटायला येतात, फोनवर नेहमी बोलणं होतं, मेसेजेसवर, व्हॉट्सअपवर बोलणं होतं. त्याचप्रमाणे बिझनेस क्षेत्र बिझनेस क्षेत्रातले तीन लोक जे माझ्यासाठी आदर्श होते, आयडियल होते, की ज्यांच्यामुळे मला बिझनेस करावासा वाटतो, असे रतन टाटा, नंतर बी व्ही जी ग्रुपचे हनुमंतराव गायकवाड आणि विठ्ठल कामत ग्रुप ऑफ हॉटेल्सचे डॉक्टर विठ्ठल व्यंकटेश कामत. यांपैकी डॉक्टर विठ्ठल कामत आणि बी व्ही जी ग्रुपचे हनुमंतराव गायकवाड यांच्याशी कायम संपर्कात असतो. त्यांच्यामुळे पण असं वाटतंय आता की आपल्या बिझनेस करण्याचं स्वप्न पूर्ण करावं.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.